काम चालू आहे ते बाप्पाचं. हां, ते काथ्या मॅट टाईप काहीतरी बोलतात त्याला, ते पहिले लावून घेतलंय आणि लिक्विड लावून लावून ना पूर्ण साचा तयार होतो. म्हणजे हे बघा इकडे सगळे साच्यामधून मूर्त्या बाहेर काढलेल्या आहेत. पाऊस पण खूप आहे आणि त्याच्यात इथं उभं राहिलो, स्टेशनला आलो. ॲक्च्युली आपला मित्र येतोय गणेश, गणेश सुंबे, ट्रेनमध्ये होता, त्यासाठी थांबलो. मग इथं मच्छर फोडायला लागलेत मला. जायचं होतं आपल्याला लवकर, म्हणजे प्लॅनिंग होता वेगळाच. आज वर्कशॉपचे शूट करून मग फोर्टच्या राजाचं पाद्यपूजन आहे, तिकडे जायचं प्लॅनिंग होता. आता बघूया कसं काय होतंय. जर वर्कशॉपला गेलो तर मग फोर्टला लेट जाऊ आम्ही. परत राशीद बाईकडे जायचं होतं, थोडेसे दोन तीन क्लॅम्प्स घ्यायचे होते मला, आणि आपल्या गोप्रोसाठी पण वॉटरप्रूफ केस घ्यायची होती, कारण आपल्या व्लॉगिंग आता स्टार्ट करतोय ना, मोटो व्लॉगिंग, तर त्याच्यासाठी ना जो एक केसिंग येते ती वॉटरप्रूफ नसते आणि तिला ब्लू टॅग तरी किती लावणार आपण, भरपूर जागा ओपन आहेत. मग ते मी एक बघितलं आहे, तर त्याच्यामध्ये वॉटरप्रूफ केसला ना साईडने होल करायचा आणि आपला माईक अडॅप्टर त्याच्यातून इन्सर्ट करायचा आणि त्याला ब्लू टॅग लावायचा. पण तो माईक अडॅप्टर आपल्याला कुठेतरी जुगाड करावा लागेल बांधायला, मच्छर लय चावतात. आता बघू हा येईल आणि लगेच निघू, जास्त वेळ नाही काढायचा, पटपट पटपट जाऊ. तिथे जर वर्कशॉपला जायला भेटलं म्हणजे पोचलो पटकन, ट्रॅफिक नसेल तर वर्कशॉपचं शूट घेऊ आणि त्याच्यानंतर जाऊ फोर्टला. फोर्टला जाऊन पटकन राशीदबाईकडे जाऊन दोन तीनच वस्तू आहे, पटकन, जास्त वेळ नाही लागणार, ते घेऊन डायरेक्ट फोर्टच्या राजाच्या शूटला जाऊ आपण. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. बघू आता आज कधी येतोय गण्या आपला. चार वाजता निघालो बोलला होता, अजून मगाशी फोन केला खारघरला होता. लय लेट करतात ही पोरं. आणि तो साहिल आताशी चार वाजता निघ, ॲक्च्युली तो जाईल आपल्या आधी फोर्टला, त्याला सांगितलं तू फोर्टला जा डायरेक्ट ट्रेननी. फोर्टला जाऊन त्याला बोललो जर स्टार्ट झालं तर शूट घे तू, बाकी आम्ही येतोच आहे पाठवून. बघूया आता गाण्याची वाट बघतोय. काय भाई पावसाची तयारी करून आलाय, फुल रेनकोट बिनकोट. कधी जाणार, कधी पोचणार, कधी काढणार,
काय करणार, टाइम झाला आता.
हा कधी जायचं, कधी पोचायचं तिथे, पटापट जावं लागेल आणि पटापट शूट घ्यावं लागेल.
हाय गाईस, जाऊयात आता काय, आज दिवसभर शूटच आहे, पूर्ण दिवसभर एन्जॉय होणार आहे मित्रांनो. ब्लॉग मध्ये खूप कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये.
तू ब्लॉग तू ब्लॉग केला की नाही आज?
जाऊ, ब्लॉग नाही केला, करूयात आपण स्टार्टिंग लगेच. चला भेटूयात पुढे.
चालेल, चला पटापट निघूया आता. ही आपली सिल्वा, सटासट जाऊ आता. चलो bye.
One hour later.
आलोय तर खरं आम्ही, समोर कारखाना आहे, समोर कारखाना आहे. आता बघूया आतमध्ये शूट करायला देतील की नाही, गॅरंटी नाही, जाऊन विचारावं लागेल. आत कारखान्यामध्ये आलो आपण आणि इकडे एकदम छोट्या असं मस्त सुंदर सुंदर मूर्त्या आहेत आतमध्ये, सगळे एक फुटी दोन फुटी, ऑलमोस्ट बाप्पाला डायमंड वगैरे केलेलं आहे.
बघूया इथे आतमध्ये जाऊया थोड्या वेळाने, आधी इथे अपडेट बघूया. इकडे सगळ्या आपल्या मूर्त्या बनतात, म्हणजे अजून बाप्पा साकार होतोय, अजून पूर्ण झालेलं नाही आहे. हे बघा सगळ्या मोठ्या मूर्त्या आहेत, म्हणजे आतमध्ये आलं होतं ना डोळे दिपवतील. शेवटी आपला बाप्पा साकार होतोय आता. खूप असं मूर्त्यांचं, सगळ्या मूर्त्या लागल्या तिथे. काम चालू आहे ते बाप्पाचं. मूर्ती रेडी आहे आता, फिनिशिंगचं काम चालू है. क्या लगा रहा है ये मूर्ति को? पीओपी है ये, फिनिशिंग है ना ये? म्हणजे आता मूर्ती ऑलमोस्ट रेडी आहे आणि फिनिशिंग देतात. पीओपीचं पाणी बनवण्याचं पूर्ण मूर्तीला फिनिशिंग देणार. पेंटिंग का काम कब तक चालू हो जाता है? एक महीने में. आणि इथे बाप्पाचा फेसचा साचा तयार होतोय, ते बघता इथे आतमध्ये ते माती भरले इथे. ये अंदर पूरा मिट्टी डाला है की साइड से डाला? साइड से सपोर्ट के लिए पट्टी के लिए. या साईडनी ना ही पट्टीने अशी पूर्ण माती लावून घेतात. आणि ते लिक्विड आहे, लिक्विड को क्या बोलते हैं? ये लिक्विड है ना, ये लिक्विड आहे. ते लिक्विड लावून ना आतमध्ये, ये क्या रहता है कापूस की तरह, ये ये ऊपर मॅट आहे. हां, ते काथ्या मॅट टाईप काहीतरी बोलतात त्याला. ते पहिले लावून घेतलंय आणि लिक्विड लावून लावून ना पूर्ण साचा तयार होतो. म्हणजे आजपर्यंत कधी बघितलं नव्हतं या गोष्ट, फक्त साचा असतो माहिती, बनवतात एवढं माहिती होतं, आज समोर बघायला भेटतं. आता हे पूर्ण हे सुकने के लिए कितना टाइम लगता है? एक दो दिन, फिर एक दो घंटे में मतलब हो जाता होगा. म्हणजे एक दोन तासात बहुतेक ते सुकतं. साहिल बहुतेक मला फोन करतोय. बघा इकडे हे साचा तयार होण्याची ही प्रोसिजर आहे. आणि इकडे बाप्पा अजून बाकी सगळ्या मूर्त्या तयार होत आहेत. तिथे बाप्पा रेडी आहे, ऑलमोस्ट फिनिशिंग झालेली आहे. इथे बाप्पा रेडी आहे. मूर्त्याच मूर्त्या आहेत आतमध्ये, जवळजवळ मला वाटतंय दोनशे तीनशे मूर्त्या तरी आरामात असतील. आपला भाऊ इथे काय मग काय म्हणणं आहे, एवढ्या मूर्त्या आतापर्यंत तयार?
इथं ना आतापर्यंत ना म्हणजे आतापर्यंत जी आपण काम करून जे थकान येतो ना आपला, ऑब्व्हियसली म्हणजे जे आपला दिवसभर ताण तणाव इथे येऊन ते पूर्ण मुक्त होऊन जातो.
हा,
म्हणजे आता एवढी एनर्जी आली ना नेक्स्ट लेवल का काय सांगू तुम्हाला, एकदम फुल.
पावसातून थकून आलो आम्ही, लय म्हणजे लय कंटाळा आला पावसात.
तरी पण खूप लांबून प्रवास करून आलोय, म्हणजे मोस्टली आम्ही एक दीड एक दीड तासाचा प्रवास करून येतो.
मग इथे आल्यावर सगळं गायब. आणि खास ऍक्च्युअल मध्ये ऍक्च्युअल मध्ये सांग आपलं आज काय शूट होतं?
हा अच्छा, आम्ही पाठपूजनच्या शूटला चाललोय फोर्टला, ते पण पण नाही, पहिले Parel Workshopला जायचा, नंतर मग पाठपूजनला, कारण की इथं आल्यानंतर जी एनर्जी भेटेल ना ती काहीतरी वेगळीच आहे यार.
हा, म्हणजे हे जे हे ना हे हे सगळीकडेच बघायला भेटत नाही. आणि आता हे जे दोन तीन महिने आहेत ना, हे वर्षभर ह्या दिवसाची वाट बघतो आम्ही.
नेक्स्ट लेवल. हे दुसऱ्यांसाठी वीकेंड लोणावळा माथेरान असेल, पण आमचा वीकेंड आम्ही इथे येऊन स्पेंड करतो शनिवार रविवार.
हा,
आमचा हाच वीकेंड आहे भाई.
शनिवार रविवार ते पण कसं कामावरून ऍडजस्ट करून.
कामावर, हा कामावर येऊन परत इथं भाई.
आता ना बाप्पाच्या तिकडे ते बघा, तिथे दिसत असेल तुम्हाला, तिथे ना सगळे म्हणजे प्रोसिजर अशी असते की सगळे ना साचे वेगवेगळे आहेत, हाताचे साचे वेगळे, बॉडीचे साचे. इथे आता ते बॉडीच्या साच्यामधून ना पीओपी मधून रेडी मूर्त्या म्हणजे साचेमधून रेडी बाहेर काढल्यात. आता ते फक्त जॉईन करत नाही ना. जसं की आता हा बाप्पा आपल्याला दिसतोय इथे, या बाप्पाचे बघा साचे म्हणजे हात वगैरे सेपरेट आहे, ते सगळं जॉईन करून करून मग अशा मूर्ती बनते. सगळ्या मूर्त्यांचं काम जोरदार चालू आहे. एक मिनिट, कोणता तर कॉल येतो पहिले. तिथे पण उंचच उंच मूर्त्या, म्हणजे जिथे बघावं तिकडे सगळीकडे ॲटलिस्ट दोनशेच्या दोनशे नाही म्हणजे तीनशे चारशे मूर्त्या असतील, लिमिट नाही, सगळ्या उंच मूर्त्या टोटल. हे बघा इकडे सगळे साच्यामधून मूर्त्या बाहेर काढलेल्या आहेत आणि मग हे सगळे आता जोडून जोडून मूर्त्या बनणार. तिथे कुंभारवाड्याचा महाराज आहे, तिथे स्ट्रक्चर बांधायचं काम चालू आहे, म्हणजे मूर्ती उंच आहे ती बहुतेक. तिकडे खेतवाडीचा एक आहे, सातवी गल्लीचा काहीतरी I think. बाकी ह्या सर्व मूर्त्या आता तयार होतात. मंडळाची नावं आपल्याला माहिती नाही, मूर्त्या तयार होतात, हेच आपल्याला अपडेट चेक करायचं होतं, म्हणजे कितपत आलं हे बघायचं होतं की पुढे जी उत्सुकता आहे आमची ती काय थांबत नव्हती. पण ह्याला बोललो भाई जायचं Parel Workshopला जायचं, शूट घ्यायचं आणि मगच पुढे जायचं. हे बघा ते सगळं पाईप वगैरे सगळं कटिंगचं काम चालू आहे. चला आता इथे एवढं अजून म्हणजे अजून मला वाटतं थोड्या दिवसांनी एकदा आपण येऊया, एक नंतर नेक्स्ट अपडेट द्यायला.
हा एकदा नेक्स्ट नेक्स्ट शनिवार रविवार परत आपण येऊया.
हां, एक पंधरा दिवसांनी येऊ आपण.
तोपर्यंत म्हणजे प्रॉपरली म्हणजे सर्व ट्रॉले पण अजून भरपूर मंडळांच्या अजून ट्रॉले देखील आलेल्या नाहीत.
हां, कारण आता ना ऑलमोस्ट अकरा अकरा ऑगस्टला भरपूर आगमन आहे, त्याच्यामुळे ना आता ट्रॉल्या येतील फटाफट.
तोपर्यंत ह्या शनिवारी मोस्टली हा भरपूर ट्रॉले आहेत. प्रथम तर ट्रॉली खेतवाडीचा जो मोरे आहे ना, दाखव ट्रॉली सर्वात पहिली.
हां, सगळ्यात पहिली ट्रॉली ती आलेली आहे ती ज्यावेळेस लास्ट टाइम आम्ही शूट करून ताडदेवचा राजा पाद्यपूजन शूट करून आलो ना तेव्हा ती आली होती ती ट्रॉली.
आम्ही.
त्याच्यानंतर आता बाकीच्या मूर्त्या चालू झाल्या.
तर आपण आलो gansankulला आणि gansankul आहेत छोट्या मूर्त्या बघा काय मूर्त्या आहेत. बाप्पाचा एकदम पूर्ण रेडी मूर्ती आहे सगळे. लुक बघा बाप्पाचा, हे बघा फेटा वगैरे घालून पेशवा टाईप मध्ये ती मूर्ती. म्हणजे इथे आल्यावरती ना डोळे फिरलेच पाहिजे बाप्पाला बघून. छोट्या मूर्त्या, मोठ्या मूर्त्या सगळ्या एक नंबर आहेत. इथे सुद्धा मूर्त्यांचं काम चालू आहे तिथे. ते सगळ्या छोट्या मूर्त्या आहेत इथे आहे. ही मूर्ती तर बघा, ही ही मूर्ती गेल्या वर्षीची चिंतामणी आहे ना की है ना, गेल्या वर्षीची चिंतामणी मूर्ती.
हा चिंतामणी. बरोबर.
धोतर वगैरे नेसवलंय बाप्पाला, एक नंबर नेसवलंय, फेटा वगैरे घालून. हे बघा, हे दृश्य बघण्यासाठी एक वर्ष आतुरतेने वाट बघत असतो आम्ही. ही बघा, ही एक मूर्ती पेशवा टाईप मध्ये, पेशवाई कपडे. इथे बघायला तेवढं कमीच आहे, जिथे नजर फिरेल तिथे बाप्पा आहे. आणि जेवढं बघायला तेवढं कमी आहे. सगळ्या छोट्या मूर्त्या आतमध्ये बघा, सगळ्या मूर्त्या सजवलेल्या आहे. एक नंबर मूर्त्या वाटतात आतमध्ये. हे बघा, इथे मोठी मूर्ती आहे का इथे. इकडे बघा छोट्या छोट्या मूर्त्या मस्त एक नंबर. आणि इकडे सगळ्या मोठ्या मूर्त्यांचं काम चालू आहे. अजून मूर्त्या रेडी नाही, त्याच्यामुळे आपल्याला आतमध्ये जायला भेटत नाही. मूर्त्या रेडी होतील बहुतेक एक आठ दहा दिवसात, तेव्हा आपण परत येऊ इथलं gansankulमधलं शूट घ्यायला. तोपर्यंत ह्या बाकी सगळ्या मो-, छोट्या छोट्या मूर्त्या बघून घ्या. या gansankulमधल्या आहेत.
एक pavan वॉलपेपरसाठी क्लिप पाहिजे.
मूर्त्याच मूर्त्या आहेत आतमध्ये बघा. अमर आर्ट नाव आहे, अमर आर्ट, जे gansankulमध्ये आहेत. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे इथे. तर कोणाला यातल्या मूर्त्या आवडल्या असतील ना तर नक्की कॉन्टॅक्ट करून बुक करा.
इकडे मूर्तीवरती काम चालू आहे, बाप्पाच्या मूर्तीवरती धोतर नेसवायचं काम. मूर्ती अशी जरा फिरवून दाखव ना, किती सुंदर वाटतंय. पितांबर इथे धोताला.